सक्षम उमेदवार, सक्षम व्यक्तिमत्व, प्रशासनावर वचक असलेलं व्यक्तिमत्व. अहो असं व्यक्तिमत्व जे तुमच्यामुळे उभं राहत आहे, पण आमचा सुद्धा त्याग आहे, तो सुद्धा तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्यावा. आशाताईंचा सुद्धा त्याग आहे. अहो तुम्ही सुद्धा आपापल्या मुलांना सोडून पाच दहा दिवस राहून बघा, त्यांनी पंचवीस वर्ष काढलेली आहेत. व्हेंटिलेटरवर होत्या, डॉक्टरांनी बोलावून घेतलं आम्हाला की तुमच्या आईचं व्हेंटिलेटर काढतोय, तुम्ही हजर राहा. वैष्णवधाममध्ये स्मशानभूमी साफ करण्यात आली होती, इथपर्यंत बातमी आली होती. डॉक्टर जवळ आले, मी आशाताई, मला असं बनवा या अहवालासारखं, माझं निवडणूक लागली आहे, तालुका माझी वाट बघतोय. काय बोलले? तालुका माझी वाट बघतोय. डॉक्टर सुद्धा गळगळ रडायला लागला. त्यांची शेवटची निवडणूक आहे, इथून पुढे ते तुमच्यातल्याच महिलांना घडवणार आहेत. वर्षात त्या इथे तालुक्यात आहे. तुमच्या सगळ्यांच्या स्मरणात फक्त एक गोष्ट आणा, आम्ही तीन भावंड आहोत. आज माझं वय बेचाळीस वर्ष आहे आणि गेल्या पंचवीस ते पंचवीस वर्षापासून तरी पूर्ण ताई या तालुक्यात आहे. त्यांनी आमच्यावर चांगले संस्कार करून आम्हाला मुंबईमध्ये तिथे ठेवलं आणि प्रत्येक घडीला एकच विकास, एकच ध्यास, माझा तालुका, माझा तालुका. आमच्यावर चांगले संस्कार होते म्हणून आम्ही वाढलो. आज आम्ही सुद्धा, मी स्वतः सुद्धा ॲडव्होकेट म्हणून काम करते, भाजपाची, भारतीय जनता पार्टीची महिला मोर्चा सेक्रेटरी म्हणून संपूर्ण मुंबईचं काम बघते आणि त्याचबरोबर आमच्या विभागातल्या समाजसेवा सुद्धा करते. याच्या मागचं कारण हे रक्त आहे. याच्या मागचं कारण आपण म्हणतो ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, पण आमच्याकडे हे वाघिणीचं रक्त आहे म्हणून आम्ही सुद्धा तिकडे शांत राहू शकलो नाही. योग्य रीतीने योग्य मार्गाने वाटचाल करत आम्ही तिन्ही भावंड सुद्धा यशाची शिखरं गाठत आहोत. पण आमचा सुद्धा त्याग आहे, तो सुद्धा तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्यावा. आशाताईंचा सुद्धा त्याग आहे. अहो तुम्ही सुद्धा आपापल्या मुलांना सोडून पाच दहा दिवस राहून बघा, त्यांनी पंचवीस वर्ष काढलेली आहेत. त्यामुळे नक्की मी सांगते, हा त्याग लहान नाही आहे. तुमच्या सगळ्या महिला वर्गाला लक्षात आला पाहिजे. या तालुक्याचं महिला वर्गाचं मतदान इतकं मोठं आहे, इतकं जास्त आहे की सगळ्या महिलांनी जर ठरवलं ना तर तुम्ही एका महिलेच्या संघर्षाला तर न्याय द्यालच, पण महिलेचा संघर्ष म्हणून नुसतं नाही हा. सक्षम उमेदवार, सक्षम व्यक्तिमत्व, प्रशासनावर वचक असलेलं व्यक्तिमत्व. अहो असं व्यक्तिमत्व जे तुमच्यामुळे उभं राहत आहे. आ दोन हजार सोळाला आशाताई बुचके पूर्णपणे व्हेंटिलेटरवर होत्या, डॉक्टरांनी बोलावून घेतलं आम्हाला की तुमच्या आईचं व्हेंटिलेटर काढतोय, तुम्ही हजर राहा.
वैष्णवधाममध्ये स्मशानभूमी साफ करण्यात आली होती, इथपर्यंत बातमी आली होती. आणि आम्ही सुद्धा जड अंतःकरणाने त्या हॉस्पिटलमध्ये होतो. आणि जेव्हा डॉक्टरांनी आम्हाला बोलवलं आणि ती व्हेंटिलेटर काढलं, दोन मिनिटांनी तुमच्यासारखे आणि माझ्यासारखे व्यक्ती काय बोलणार? माझा मुलगा कुठे, माझी मुलगी कुठे, माझी नातवंड कुठे? आमच्या आई म्हणते हळू आवाज, माझा अहवाल. काय बोलते? माझा अहवाल. आम्ही आश्चर्यचकित झालो की अहवाल. माझा भाऊ पाच मिनिटात बाईकवर जाऊन तो अहवाल घेऊन आला तिचा. आता जो तुम्हाला भेटतोय तसा मोठा अहवाल होता. त्या अहवालाची पानं आम्ही तिच्या डोळ्यात, तिचे हात उचलत नव्हते, पाय उचलत नव्हते, तिच्या किडन्या, तिचे लंग्स, सगळेच्या सगळे अवयव निकामी झाले होते. आणि तिच्या डोळ्यासमोर आम्ही ती पानं फिरवतोय आणि गळगळ पाणी येते आशाताईंच्या डोळ्यातून, म्हणजे माझ्या आईच्या डोळ्यातून. आणि ते डॉक्टरांना खुणवून बोलताय. डॉक्टर जवळ आल्यावर, मी आशाताई, मला असं बनवा या अहवालासारखं, माझं निवडणूक लागली आहे, तालुका माझी वाट बघतोय. काय बोलले? तालुका माझी वाट बघतोय. डॉक्टर सुद्धा गळगळ रडायला लागला. डॉक्टर मला म्हणतो, ये क्या बोल रहे? म्हटलं डॉक्टर आप सुनो. एक तासभर झाला डॉक्टरांना आम्ही वाट बघतोय आणि ती अहवाल बघत बघत श्वास घेते. फक्त आणि फक्त तुमच्या सगळ्यांचे फोटो बघत बघत ती श्वास घेत होती. आणि त्यानंतर वाढदिवसाला जेव्हा जनसमुदाय बघितला, त्या दिवशी आशाताई बुचके इलेक्शनला उभ्या राहिल्या आणि त्या जिल्हा परिषदेला त्या भरघोस मतांनी निवडून आल्या. फक्त आणि फक्त तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे त्या मरणाच्या दारातून परत आलेल्या आहे. तुम्हा सगळ्यांना एकच सांगायचं आहे, मुलगी म्हणून नाही तर एक चांगली सक्षम नागरिक म्हणून सुद्धा, की एक कर्तृत्व कर्तृत्ववान महिला, एक सक्षम नेतृत्व, प्रशासनावाचक असणारं नेतृत्व, आपल्या गावाचा विकास करणारं नेतृत्व कोणी करेल, कोणी होईल, आपण आता याची परीक्षा घेऊ, ही वाट केव्हा बघायची? जेव्हा तुमच्याकडे तसा उमेदवार नाही तेव्हा. तुमच्या समोर तशी व्यक्ती आहे. ताईंनी कळकळींनी सांगितलंय, त्यांची शेवटची निवडणूक आहे, इथून पुढे ते तुमच्यातल्याच महिलांना घडवणार आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे. आज तुम्ही सुद्धा तुमच्या घरात जेव्हा मुली म्हणतील ना आम्हाला राजकारणात जायचंय, तुमच्या डोळ्यासमोर लगेच आशाताई बुचके येतील आणि मगच तुम्ही म्हणाल हा नक्की जा, पण त्या आशाताईसारखं वाघिणीची नजर ठेव, तेवढं कडक काळीज ठेव आणि समाजाचं काम कर. आणि मग अशा आशाताईंना तुम्ही सगळे निवडून देणार की नाही? देणार की नाही? आशाताई तुम आगे बढ़ो, आशाताई तुम आगे बढ़ो. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.